ओळाबाजोडा विधानसभा मतदारसंघातील विकास कामांचा आढावा आपल्यासमोर मांडण्यासाठी आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस राज्याची धुऱ्या सांभाळत होते त्यावेळेस त्यांनी ओळा माजिवडा विधानसभा मतदारसंघासाठी फार मोठ्या प्रमाणात विकास निधी दिला आणि त्यामुळे ह्या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणात विकास झाला आणि त्या विकासाच्या जोरावर आम्ही पूर्ण ठाणे महापालिका हद्दीमध्ये तर मत मागणारच आहोत परंतु एकनाथ शिंदेसाहेबांचे धन्यवाद यासाठी आम्ही देणार आहोत की फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला हा मतदारसंघ नवीन ठाण्याच्या धर्तीवर घोटबंदरच विस्तारीकरण होत असताना या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकास निधी लागणार होता ठाणे महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती अशी नसल्या कारणानं निधीची आवश्यकता होती आणि त्या भागाचा आमदार म्हणून दोन हजार तेवीस साली जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेसाहेबांनी धुरा घेतली तेव्हा त्यांच्याकडे मी विविध जी विकास प्रकल्प होती त्याची माहिती दिली आणि त्यांना विनंती केली की या मतदारसंघामध्ये विस्तारीकरण होत आहे नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात वाढते मला निधी द्यावी आणि त्या माध्यमातून तुम्ही जर हे पुस्तक बघितलं जे काही राजकीय पक्ष वचननामा जाहीर करतात परंतु मी एकनाथ शिंदे साहेबांचे आभार यासाठी मानेल की निवडणुकीच्या तोंडावर मला वचनपूर्ती त्यांना सर्वसामान्य जनतेसाठी ही आज तुमच्या माध्यमातून मी ही पुस्तिकेच प्रकाशन करतोय प्रामुख्याने तुम्ही जर बघाल तर ठाणे मेट्रो असू द्या भाईंदर ते ठाणे उन्नत मार्ग असू द्या मातोश्री मातोरे इंदिराबाई बाबुराव सरना एक सुपर स्पेशालिटी कॅशलेस हॉस्पिटल असू द्या वाघविड येथे बाकीच्या गोष्टी ज्या विकासाच्या दृष्टीनं आहे ते करत असताना विठ्ठलाची एक्कावन्न फुटाची मूर्ती त्या ठिकाणी केली भारतरत्न लता मंगेशकर संगीत गुरुकुलाचं काम आता पूर्णत्वावर आहे महापालिकेच्या माध्यमातून आम्ही कार्यरत केलेले आहेत सिंधुदाई सकमाळ प्रशिक्षण केंद्राचं लोकार्पण एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे साहित्यिक बाबूराव सेंटर आहे पाच जलतरण तरावाचं लोकार्पण केलेलं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचं काम जवळजवळ सत्तर टक्के पूर्ण झालंय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं उपरला ज्या जिमखाना आहे त्याचंही काम पन्नास टक्के पूर्ण झालेलं आहे तर उपोरचं म्युझिकल फाउंटन आणि त्याचबरोबर कासार बडवले आणि ओवळा मोगरपाडा येथील म्युझिकल अतिशय चांगल्या प्रकारे काम चालू आहे येथे नवीन चौपाटी आपण करतोय तर विविध चौकाचे सुशोभीकरण करून चांगल्या प्रकारचं घोटबंद रोडला एक वेगळं नवीन ठाणे ज्या पद्धतीने निर्माण ने होत आहेत तर त्याला जास्तीत जास्त निधीचा आपण उपयोग करून सुंदर सुंदरतेमध्ये भर आणतोय वर्तक नगरला आनंदीबाई जोशी रुग्णालयासाठी पंचवीस कोटी रुपयाचा निधी हा शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाला आहे विविध समाज भवनाचं काम चालू आहे मराठा समाज भवनाचं काम सुद्धा आता अर्ध झालेलं आहे महिला बचत गट भवन झालेलं आहे सुधाकर चव्हाण इमारत भवन लेखा लेवा पाटील समाज बारा समाज भवन एकत्रितपणे आणि प्रामुख्यानं बऱ्याच मतदारसंघातील बऱ्याच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत तर गोटबंदर रोडला नवीन उड्डाण कुलांची निर्मिती सुद्धा झालेली आहे फुटबॉल टर्फ उभारलेले आहे तर आनंदनगर येथे ठाणे ठाण्यातील पहिला हा सिंथेटिक सुरुवात झालेली आहे वारकरी भवन आणि सामाजिक भवनांचे लोकार्पण झालेले आहे आणि प्रामुख्यानं येऊरला आपण जलस्रोत निर्माण व्हावा यासाठी त्या ठिकाणी बंधारे निर्माण केलेले आहे त्याचाही फायदा आपल्याला होतोय पाळीव प्राण्यांसाठी जी स्मशानभूमी आपण अंत्यविधी केंद्र जे केलेल्या त्याला फार प्राणी मित्रांकडनं प्रतिसाद लाभतोय ते सुद्धा आपण माजीवडा गाव येथे केलेलं आहे आणि त्याच ठिकाणी अत्याधुनिक स्मशानभूमी केलेली आहे सगळ्या तलावांचं सुशोभीकरण करत असताना गेल्या वर्षी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांनी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आणि धर्म संसदेमध्ये तशी घोषणा केली येऊर येथे आदिवासी मुलांडींचं वसतिगृह करतोय आणि त्याच धर्तीवर आपण पाडा येथे वसतीग्रहाचं काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे चिंतामणराव देशमुख एज्युकेशन सेंटर हे वसंत विहारला आपण निर्माण करत असून त्याचे काम फार मोठ्या दिवा दिमागात चालू आहे सोलार दिवे हे येऊर परिसरामध्ये वन खात्याची परवानगी विद्युत खांबांना न मिळाल्यामुळे आपण बसवलेले आहे वॉकवे आणि सायकलिंग ट्रॅकचं सा काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे आणि त्याचबरोबर आपण मोगरपाडा येथे एन सी एम सी ए क्लब च्या माध्यमातून एक कन्व्हेन्शन सेंटर निर्माण करतोय जलवाहतूक करायची आहे रोपवे सेवा करायची आहे अंतर्गत मेट्रो साठी केंद्राकडून निधी उपलब्ध करून आहे आणि चोवीस तास पाणी उपलब्ध होण्यासाठी आपण बोर्जा धरणातून शंभर एम एल डी पाणी तरी आपल्याला मिळावं यासाठी प्रयत्न करतो आणि ते सुद्धा लवकरात लवकर आपल्याला मिळेल आणि त्याचबरोबर काळू नदीच्या कामाला सुद्धा चालना देतोय घनकचरा व्यवस्थापन वाहतूक कोंडी मुक्त आपलं शहर आणि त्याचबरोबर ओळा मजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये प्राणी संग्रहालयासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय आणि अशा पद्धतीनं ही विकास कामं एकनाथ शिंदे साहेबांनी फक्त दिलेल्या निधीतून आपण करतोय आणि त्याची बरीच पूर्तता ही झालेली आहे लोकार्पण झालेलं आहे भूमिपूजन झालेलं आहे आणि मला खात्री आहे की ह्या इलेक्शन नंतरच जी मेट्रो ठाण्याची आहे त्या मेट्रोला सुद्धा ग्रीन सिग्नल मिळालेला आहे आणि पुढल्या एक ते दोन महिन्यामध्ये ती मेट्रो सुद्धा चालू होईल इलेक्शनच्या आचारसंहितेमुळे ते काही आपल्याला करता आलं नाही परंतु या शहराचा विकास करत असताना प्रामुख्यानं आपल्याला कल्पना आहे की विधानसभेचा सदस्य म्हणून मी पाठपुरावा जरी केला असेल तरी राज्य शासनाकडून मिळालेल्या सगळ्या निधीमुळे ही सगळी विकास कामं होऊ शकली आणि भविष्यामध्ये सुद्धा ही विकास कामं कशी लवकरात लवकर पूर्ण होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय प्रामुख्यानं ओळा माजीवड्या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे दोन उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आलेले आहेत शीतल धमाले आणि त्याचबरोबर आमची चव्हाणताई ह्या सुद्धा दोन उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो पण उर्वरित उमेदवारांना सुद्धा आम्हाला खात्री आहे की समोरच्या सर्वांचं डिपॉझिट जप्त करून आमचे सर्व शिवसेना भाजपचे उमेदवार निवडून येतील आणि प्रभाग निहाय कालच काही लोकांनी जरी आक्षेप घेतला असेल तरी या भागाचा आमदार म्हणून मी राजकीय क्षेत्राशी संबंधित नसलेले काही प्रभारी नेमलेले आहेत जेणेकरून नियंत्रण जे आहे ते विविध विवधची जी विकास कामं आहे ती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हे सगळे आमचे जे प्रभारी आहेत म्हणजे प्रभाग क्रमांक एक मध्ये साजन कासारे प्रभा आहे प्रभाग क्रमांक चारमध्ये राकेश मोदी आहे प्रभाग क्रमांक पाच मध्ये संदीप नटे आणि गणेश टाक आहेत प्रभाग क्रमांक सहा मध्ये संतोष ढमाले आहेत प्रभाग क्रमांक सात मध्ये भगवान देवकाते आहेत प्रभाग क्रमांक आठ मध्ये वीरेंद्र पंडित आहेत प्रभाग क्रमांक चौ चौदा मध्ये विराज निकम आहेत आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर पूर्वे सरनाईक या एकशे मतदार मतदारसंघातील आपले शिवसेना भाजपचे सर्वच्या सर्व उमेदवार कसे निवडून येतील आणि जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील यासाठी प्रयत्न करतायत त्यामुळे मला खात्री आहे की माझ्या मतदारसंघामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष युतीचे सर्वच्या सर्व उमेदवार बहुमताने निवडून आलेले आपल्याला सोळा तारखेच्या दिसतील सर मुंबईत नवाब मलिक म्हणतात मुंबईत आमचे तीस पेक्षा जास्त उमेदवार आहेत ते निवडून येतील आणि आम्हाला घेतल्याशिवाय तुमचा महापौर बसणार नाही असं नवाब मलिक बघा काय असतं की प्रत्येक पक्ष हा जास्तीत जास्त त्यांचे उमेदवार निवडून येतील ह्या विश्वासामध्ये असतो कारण उमेदवाराला तेवढं त्यांना स्थैर्य देण्यासाठी त्यांना ती भूमिका घ्यावी लागते परंतु आता नवाब मलिक तसं म्हणतायत आंबेडकर साहेब सुद्धा तसंच म्हणत आहेत काँग्रेस सुद्धा तसंच म्हणत आहे प्रत्येक पक्षाला असं वाटत असतं की आपला उमेदवार सगळ्यात जास्त मतानं आपल्या आपल्या परिसरातून निवडून येईल परंतु मला एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला सांगायची वाटते की Uh, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून ते करत असलेल्या कामामुळे एवढी विकास कामं ह्या मुंबईमध्ये झालेली आहे ठाण्यामध्ये झालेली आहे त्या विकास कामांच्याच जोरावर मुंबई आणि ठाण्यामध्ये शंभर टक्के महायुतीचे सरकार येणार आणि महापौर हा महायुतीचाच बसतो

आणि त्या हिरवी शांगी शाळेचा काही परिणाम आता होत नाही म्हणून तुमच्या भावाला ज्याला वीस वर्ष तुम्ही बाहेर ठेवलं होतं त्याला आता मातोश्रीचे आणि सेनाभावनाचे दरवाजे उघडे करून त्याच्या समोर तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही लढताय काही ठिकाणी त्यांच्या उमेदवाराच्या समोर सुद्धा तुम्ही उमेदवार दिलेला आहे त्यामुळे तुम्हाला बाळासाहेबांचं नाव घ्यायचा नैतिक अधिकार उरलेला नाही महानगरपालिकेच्या ज्यामध्ये भाजप आणि शिंदेना हिंदी भाषेचा सर्वात जास्त कौल तर मराठी भाषेचं कौल आहे तो नहीं नहीं ते बघा हे सर्वेच्या रिपोर्टर आम्ही काय विश्वास ठेवत नाही आम्ही माहितीचे उमेदवार म्हणून सगळ्यांना रिंगणात उतरवलंय आणि आम्हाला खात्री आहे की एकशे पन्नास पेक्षा जागा जास्त जागा ह्या शिवसेना भाजप युतीच्या येईल आणि हिंदुत्व विचाराचा मराठी महापौर हा मुंबई महापालिकेवर बसेल याची आम्हाला खात्री आहे सर नेते अविनाश गंभीर आरोप केलाय तो म्हणजे आमचे जे उमेदवार आहेत ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जातात आणि त्यानंतर जे उमेदवार आहेत त्यांचा मला एक गोष्ट सांगायला उच्च न्यायालयामध्ये निवडणूक झाले एक गोष्ट आहे की ज्यांना पराभव समोर दिसत असेल ते या अशा गोष्टींचा उपयोग आपल्या माध्यमातून करत असतात न्यायालयात जाण्याची त्यांची भूमिका आहे त्यांनी न्यायालयात जावं न्यायालयात जो निर्णय देईल तो सर्वांना बंधनकारक असेल परंतु एक गोष्ट त्यांनी विसरता कामा नये की आज राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब हे काम करतायत आता तुम्ही ज्यांच्या बरोबर बसता ते जितेंद्र आव्हाड तुम्ही स्वतः राजन विचारे किंवा अन्य लोक काही एकनाथ शिंदे साहेबांच्या घरी आतापर्यंत कधी गेले नाही का त्यांचे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही काढलेले नाही लोक काही ना काही काही ना काही कामासाठी त्यांच्या घरी जात असतात चोवीस तास त्यांच्या घराचे दरवाजे उघडे असतात आता कोणी जर कामाला जात असेल तो उमेदवार जरी असेल तरी तर वैयक्तिक त्याचं काही काम असू शकतं किंवा शिंदेसाहेबांना त्यांनी असंही सांग सांगितलं कदाचित असेल की बाबा मला जबरदस्ती बोलवून अविनाश जाधवानी किंवा ज्या पक्षाचा उमेदवारी अर्ज मी दाखल करतात त्यांनी मला जबरदस्ती उमेदवारी अर्ज दाखल करायला सांगितलं या तक्रारी घेऊन ठाणेचे प्रमुख म्हणून किंवा ठाणे महापालिकेमध्ये गेली वर्ष सत्ता स्थापन करत असताना एक एकनाथ साहेबांनी स्वतःचं वलय आणि वर्चस्व निर्माण केलेलं आहे आणि त्याचा आधार घेऊन अनेक लोकांना त्यांनी न्याय दिलेला आहे तुमच्या उमेदवारांना जर गरज असेल आणि त्यांच्या घरी जाऊन ते जर लाईनीत उभे राहून जर न्याय मागत असतील तर शिंदेसाहेब त्यांना निश्चितपणे द्यायच त्याचा एवढा व्हिडिओ वगैरे दाखवून तुम्ही काही मोठं काहीतरी दाखवताय असं करण्याचा काही प्रयत्न करू नये के चार पुरी के लिए वर्षाराग वर्षाराग। वर्षाराग। मला कल्पना नाही वर्षाताईंनी त्या संदर्भात मला लेखी निवेदन द्यावं राज्यामध्ये रॅपिडो असू द्या ओला असू द्या उबेर असू द्या सिटी ब्ल्यू असू द्या किंवा कुठल्याही गाड्या असू द्या अशा जर काही अनधिकृतपणे चालणाऱ्या बसेस असेल टॅक्सी असेल रिक्षा असेल बाईक असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल गेल्याच महिन्यामध्ये रॅपिडोनं आणि उभेनं अशा प्रकारे काहीतरी बेकायदेशीर वाहतूक केली होती त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि जवळजवळ तीस ते बत्तीस लोकांवर गुन्हे दाखल केले आणि फक्त ड्रायव्हरवर गुन्हे दाखल करून थांबलो नाही तर त्यांच्या डायरेक्टरवर आम्ही गुन्हे दाखल केले त्यामुळे भविष्यामध्ये असे प्रकार ते करणार कोस्टल रोड आता पाच वर्ष हे मुख्यमंत्री असताना अ देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या कोस्टल रोडला मंजुरी दिली होती त्या कोस्टल रोडच्या परवानग्या सेंट्रल कडनं घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न एवढा प्रयत्न केला जेवढा प्रयत्न राज्यातल्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केला नाही आणि त्यांच्याच कार्यकाळामध्ये कोस्टल रोड चालू झाल्या सर्व परवानगी त्यांनी केंद्राकडनं घेतल्या त्या झेडच्या परवानगी असू द्या मँग्रोजच्या परवानगी असू द्या पर्यावरणच्या परवानगी असू द्या सगळ्या परवानगी घेऊन जर तो कोस्टल रोडला त्यांनी सुरुवात करून दिली असेल आणि त्याचं श्रेय जर शिवसेना भाजप युतीची मंडळी घेणार नाही तर काय तुम्ही घ्याल तुम्हाला कशाला तुम्ही तर घरी बसलेला होतात ऑनलाईन सगळे प्रकार तुम्ही करत होता जे जे नको नको येते त्यामुळे मला असं वाटतं की विकासाचा श्रेय घेण्याचा अधिकार हा महायुतीला आहे आणि देवेंद्रजी आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हा विकासाचा श्रेय घेत असतील आणि त्या माध्यमातून लोकांना जर मत मागत असतील तर चुकीचं काय विकास आघाडीचा वचन नामा जाहीर करणार कशी आहे वचन नामा म्हणजे काही असेल आम्ही ठेवलंच नाही ना काही विरोधकांना भविष्यामध्ये काही योजना ज्या आहेत त्या सगळ्या योजना एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्यक्षात आहे माझ्या मतदारसंघात मी प्रत्यक्षात उतरवलंय परंतु पुढल्या पंचवीस ते तीस वर्षाचं ठाणं असं असेल आणि त्या ठाण्याच्या काय काय गरजा आहे त्या माध्यमातून एक इन्फ्रास्ट्रक्चर कसं डेव्हलप करता येईल अशा पद्धतीनं सगळ्या सुविधायुक्त ठाणं निर्माण करण्याचा शिंदे साहेबांचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी अशी तयारी सुद्धा केलेली आहे तसे प्रकल्प सुद्धा राबवले पुढल्या दोन वर्षात ते सगळे प्रकल्प जवळजवळ पूर्ण होतील त्यामुळे वचननामा आता खोटी आश्वासने देण्यासाठी जर वचननामा तुम्ही जाहीर करण्यासाठी प्रेस कॉन्फरन्स करत असाल तर सर्वसामान्य जनता तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही बिलकुल नाही आज एकनाथ शिंदे साहेब अनेक प्रभागामध्ये स्वतः फिरणार आहेत आणि स्वतः फिरत असताना ते भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या उमेदवारांना आणि सगळ्या नेत्यांना घेऊन फिरणार कालही ज्या ज्या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलं पूर्वे सरनाईक निरंजन डावखरे संजय केळकर सगळेजण प्रचारामध्ये सहभागी झाले होते आणि सगळ्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं त्यामुळे प्रचारामध्ये आम्ही काही वेगवेगळे नाही आहात प्रचार आम्ही शिवसेना आणि भाजप एकत्रित रित्याच करणार आहोत आमचे उमेदवार सुद्धा एकत्रितपणे कमळ आणि धनुष्यबान घेऊनच प्रचाराला फिरताय नाही बघा या ठिकाणी आमची प्रामाणिक इच्छा होती की जसं ठाण्याचं पॅटर्न आहे तसं पॅटर्न आहे जसं वसई विरारचं पॅटर्न आहे तसं मिरा रोडला व्हावं पण मिरारोड भाईंदर मध्ये भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत त्या नेत्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून स्वतःची खासगी मालमत्ता असं ते समजले असतील आणि जशी त्यांची सेव्हन इलेव्हन कंपनी आहे तशी भारतीय जनता पक्ष त्यांनी भेटीच जर धरला असेल तर ते, ते चुकीच आहे वरिष्ठांनी लक्ष देणं गरजेचं आहे मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा या संदर्भात कल्पना दिली होती आदरणीय रवींद्र चव्हाण यांना सुद्धा कल्पना दिली होती की ज्या पद्धतीनं ठाण्याला युती झाली अशाच पद्धतीने मीरा भाईंदरला व्हावी मी शेवटपर्यंत प्रयत्न केला परंतु शेवटी रवींद्र चव्हाणांनी एक पत्र काढलं म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये गेलो तिकडे त्यांनी मला बसून ठेवलं जवळजवळ पन्नास मिनिटं त्यानंतर नरेंद्र मेहता आले आणि युतीची काही बोलणी केलेली नाही दोन दिवसानंतर युती तुटली म्हणून त्यांनीच जाहीर केलं आम्ही युतीसाठी शेवटपर्यंत प्रयत्न करत होतो तुम्ही जर बघितलं तर माझी माझेवड्या विधानसभा मतदारसंघामध्ये एक नंबरमध्ये जवळजवळ आम्ही दोन उमेदवार दिले एक तर आमच्या धनुष्यबाणावर दिला दुसरा उमेदवार जो आहे तो कमळावर दिला पाच नंबर मध्ये आम्ही धनुष्यबाणावर निवडून आलेला उमेदवार असताना सुद्धा आम्ही कमळाला ती जागा सोडली आमचा सात नंबर हा धनुष्यबाण असताना सुद्धा आम्ही ती जागा कमळाला सोडली अशी अशा परिस्थितीमध्ये महायुती व्हावी महायुती टिकावी भविष्यामध्ये एकत्रितपणे ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या केंद्रामध्ये आमचं सरकार आहे आणि आमचे मंत्री आहेत राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री मी तर त्यांचा परिवहन मंत्री आहे असं असताना चांगलं वातावरण असताना तेच वातावरण मीरा भाईंदर मध्ये व्हावं यासाठी जर आम्ही प्रयत्न करत असेल आणि त्या प्रयत्नांना प्रतिसाद जर नरेंद्र मेहता कडनं मिळत नसेल तर निश्चितपणे महायुतीला ते घातक आहे खरं तर त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं होतं परंतु हरकत नाही आता त्यांच्यावर कारवाई पंधरा तारखेला पंधरा जानेवारीला मीरा भाईंदर सर्वसामान्य जनता करेल आणि महायुती ऐवजी फक्त आणि फक्त शिवसेनेचा भगवा या मीरा भाईंदर महानगरपालिकेवर फडकेल आणि अबकी बार पन्नास चा नारा जो आहे तो आमचा पूर्ण करणार कारण शेवटी आम्ही सुद्धा नरेंद्र मोदींनाच मानणारी लोक आहोत आम्ही सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली राज्याचा कारभार करत असताना खर तर तीर्थ युती होणं अपेक्षित होतं पण ठीक आहे शेवटी शिवसेनेचा भगवा म्हणजे हिंदुत्वाचा भगवा महापालिकेवर फडकू आणि आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जी युती बरोबर केली होती बरोबर केली होती आमच्या प्रमोद महाजन बरोबर केली होती ती युती आम्ही कायम ठेवती हो। नाही नरेंद्र मेहतानी रवींद्र चव्हाणांनी सुद्धा प्रयत्न केले देवेंद्रजींनी सुद्धा प्रयत्न केले कारण मी दोघांशी बोललो होतो दोघांनी त्यांना सांगितलं परंतु शेवटी त्यांना मीरा भाईंदरची भाजप ही सेव्हन इलेव्हन कंपनी त्यांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करायची असेल तर त्यांनी जर युती तोडली असेल तर शेवटी सर्वसामान्य जनता त्यांना जागा दाखवेल दोन हजार नऊ मध्ये त्यांना लोकांनी घरी बसवलं होतं दोन हजार चौदा मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये तशाच पद्धतीनं दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा लोक त्यांच्या लोकांना घरी बसवेल आणि शिवसेनेचा महापौर त्या ठिकाणी विराजमान होईल नरेंद्र जातोय आणि त्याचं केंद्रबिंदू हे हे मध्ये आहेत आणि त्यातूनच एवढा मोठा पैसा या ठिकाणी येत आहे असा देखील मोठी गोष्ट नाहीये परंतु राजन विचारांनी एक गोष्ट या ठिकाणी दाखवावं आणि आमच्या नरेश म्हस्केनी त्यांना आव्हान सुद्धा केलं होतं की लोकसभेला आम्ही त्यांची जागा त्यांना दाखवली विधानसभेला त्यांची जागा आम्ही त्यांना दाखवली आणि ठाणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी असं कोणाचं नाव घेणार नाही परंतु पराभूत केलं लोकसभेला पराभूत केलं विधानसभेला आणि महापालिकेमध्ये सुद्धा त्यांच्या घरच्या उमेदवाराला शिवसेना पराभूत करेल शिवसेना भाजपची युतीचीच त्या ठिकाणी उमेदवार निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे धन्यवाद